Hindu नववर्ष आणि गुढीपाडवाचा हा सण नागपुरात मोठ्या जल्लोषात पार पडतोय आणि याच्या दुधात साखर पडावी अशी अभिनेत्री प्राजक्ता माळी आमच्या सोबत आहे. अवघ्या महाराष्ट्राची क्रश आपण म्हणू शकतो, ती आपल्या सोबत आहे. काय एक संदेश आजचा गुढीपाडवा सण आहे, हिंदू नववर्षाची सुरुवात आहे, अवघ्या अ, महाराष्ट्राला सोबतच nagpur वासियांना आणि युसीएनच्या व्ह्युअर्सला काय आपला एक संदेश असणार?
सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आणि आज नागपुरात मी शोभायात्रेत सहभागी झाले आणि इतक्या सकाळ सकाळ सात वाजता सगळे जण नटून थटून या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले. इतकी मोठी शोभायात्रा होती, सगळ्या जणांनी ती पार पाडली, सगळेजण चालत होते, ज्येष्ठ नागरिक सुद्धा आणि महिलांचा सहभाग सुद्धा अतिशय उल्लेखनीय होता. आपण जनरली शोभायात्रेमध्ये फक्त युथ जास्त पाहतो, इथे चित्र तसं नव्हतं, सगळेजण ड्रेस कोड मध्ये होते, सूर्याच्या रंगाच्या छटा सगळ्यांच्या अंगावर होत्या. तर मला ही नागपूरची शोभायात्रा प्रचंड आवडली, मी खूपच भारावून गेले, आनंदून गेले हे सगळं पाहून. आणि हीच खरी पद्धत आहे नववर्षाचं स्वागत करण्याची आणि मुळात हेच आपलं नववर्ष आहे.
अ, प्राजक्ता, तुम्ही अवघ्या महाराष्ट्राचं क्रश आहात आणि सर्वांना माहिती करून घ्यायचं की क- कुठे ना कुठे नववर्षाची सुरुवात आपण नवीन संकल्पाने करतो, तर प्राजक्ता माळी नवीन वर्षाची सुरुवात कशी करणार आहे, काय नवीन संकल्प असणार आहे?
येस, माझं आत्ता ठरलेलं आहे की आता आपण अजिबात वजन वाढू द्यायचं नाही, आपलं वजन बावन्नला लॉक करायचं आणि ते तिथे लॉकच करायचं पूर्ण वर्षभर आणि खूप जोशात जोमात काम करायचं आणि उत्तमोत्तम कलाकृती प्रेक्षकांसाठी घेऊन यायची.
खूप खूप आभार, खूप खूप आभार तुमचे. संपूर्ण महाराष्ट्राला आपला वेड लावणारा ह्या होत्या प्राजक्ता माळी, यांच्यासोबत आपण गप्पा केलेल्या, जाणून घेतलं त्यांचा संकल्प काय आहे नवीन वर्षासाठी. कॅमेरा पर्सन रोशन सोबत दिशा हटवार, U C N news, Nagpur.